हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichul journey 888. तर आज आपण एक अशी रीडिंग करणार आहोत, candal wax reading करणार आहोत आणि angels चा एक अर्जंट मेसेज आहे तुमच्यासाठी. जो मेसेज आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि ह्या कॅन्डल वॅक्स रीडिंगद्वारे तो मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर बघूया नक्कीच. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि कोणता हा मेसेज आहे जो तुमच्यापर्यंत angels ना पोहोचवायचा आहे, तर आपण बघूया काय मेसेज आहे, कोणता मेसेज आहे. angels ना तुम्हाला सांगायचं आहे की तुमचा जो रस्ता आहे, तुम्ही जो रस्ता निवडलेला आहे तो खूप पारदर्शी आहे, खूप म्हणजे योग्य निर्णय आहे. तुम्ही जो निर्णय एखादा तुम्ही घेतलेला आहे, ॲज अ डिसिजन तुम्ही काहीतरी घेत असाल, शिक्षणाबद्दल असेल किंवा तुम्हाला परदेशी वगैरे तुमच्या जॉबसाठी तुम्हाला बाहेर जायचं आहे, तर तो निर्णय तुमच्यासाठी तो योग्य ठरेल असं तुम्हाला angels सांगतायत. आणि तुम्हाला केअरफुली राहण्यासाठीही सांगतायत, इथं काळजी घेण्यासाठी तुम्हाला सांगतायत. कारण काही गोष्टी अशा असतात जिथं खूप काळजी घेणं गरजेचं असतं, तर तो सुद्धा मेसेज तुम्हाला दिला जातोय. लवकरच एक प्रेग्नन्सीची न्यूज आहे ती कोणाला तरी मिळणार आहे असाही मेसेज आहे इथं आणि तोही आहे. आणि एक कमळ फुलतंय, एक कमळ फुलतंय ज्या तुमच्या आयुष्यात खरंच फायनान्शियली खूप प्रॉब्लेम्स होते, फायनान्शियली खूप प्रॉब्लेम्स होते, कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ते प्रॉब्लेम्स सुटत नव्हते आणि एक स्टक झालेली अशी मुमेंट तुमची होत होती. तर त्या ह्याच्यातून तुम्हाला महालक्ष्मी बाहेर काढतायत आणि एक अबंडन्सचा दरवाजा तुमच्यासाठी त्या उघडतायत. एक सुरू होते, एका नव्या अध्यायाची सुरुवात होते. असा जो अध्याय आहे जो तुम्हाला परिपूर्ण करतोय, तुमच्या आयुष्यात जे जे ब्लॉकेजेस होते ते सगळे ब्लॉकेजेस काढून एक नवा मार्ग, नव्या मार्गाची सुरुवात होते आणि तो मार्ग तुम्हाला खूप असं पॉवरफुल बनवणार आहे. तुमच्या नात्यांमधलं प्रेम वाढते, तुमच्या आयुष्यातलं जे गैरसमज होते, तुमच्या नात्यामध्ये जे गैरसमज होते ते गैरसमज दूर होत आहेत आणि तुम्हाला ती शक्ती, अशी तुमची एक प्रेमाची शक्ती वाढते असाही मेसेज इथं आहे. आणि नक्कीच तुम्हाला हेही सांगितलं जाते की तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ आहे, तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ आहे. तुमचं जर प्रमोशन असेल किंवा तुमचं काय तुम्ही प्रयत्न करत असाल, दुसऱ्या जॉबसाठी प्रयत्न करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला खूप प्रगती आहे, त्याच्यामध्ये ॲप्रिशिएशन आहे, तर मला ते दिसतंय. एक क्राऊन मला इथं दिसतोय आणि तो क्राऊन तुम्हाला घातला जाणार आहे. तुम्हाला एक सेलिब्रेशन आहे तुमच्या प्रमोशनचं, तुमच्या पदोन्नती जी आहे त्याच्याबद्दलचं एक सेलिब्रेशन तुमचं होतंय आणि खूप आनंदी आहात तुम्ही, खूप उत्साही आहात असा मेसेज तुम्हाला angels देत आहेत.
angels तुम्हाला सांगतायत, तुम्ही जे काम करताय, तुम्ही जे काय कार्य करताय त्याच्यात थोडंसं तुम्हाला काळजी घेण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, कारण तुमच्या आसपासच्या ज्या एनर्जीज आहेत त्या त्यांचं मत तुमच्याबद्दल चांगलं म्हणजे हे नाही आहे, चुकीचं तिथं हे मेसेजेस हे दिसत आहे तिथं. तर त्या एनर्जीसना तुमचं जे ॲप्रिशिएशन होतं आहे, तुमचं जे कौतुक होतं आहे, तुमचा जो सत्कार होतो आहे ते तर त्यांना चांगला वाटत नाही आहे. तर अशा एनर्जीज तुमच्या अवतीभोवती आहेत, तर बी केअरफुल म्हणून तुम्हाला सांगितलं जाते. आणि तुम्ही खूप अशी पॉझिटिव्ह सोल आहात, खूप निर्मळ सोल आहात, त्यामुळं तुम्ही खूप लवकर पटकन दुसऱ्यांवर विश्वास ठेवताय हे तुम्हाला सांगितलं जाते. आणि थोडंसं तुम्हाला स्वतःची तब्येतीची काळजी घेण्यासाठी तुम्हाला इथं मेसेज आहे. म्हणजे तरी तब्येत बिघडलेली आहे, हेल्थचे प्रॉब्लेम्स आहेत, तर लवकरच ते बरे होत आहेत. आणि ब्लॉकेजेस त्यांच्या ह्याच्यातले जे निगेटिव्ह एनर्जीचा त्यांच्यावर जो प्रभाव पडलेला आहे तो निघून जातो आहे. angels चा आशीर्वाद आहे, angels तुमच्याबरोबर आहेत. जर एखादी कोणतीही द्विधा मनस्थिती आहे, तुम्ही निर्णय घेत नाही आहे, निर्णय घेता येत नाही आहे किंवा प्रश्न एखादा असा आहे जो सुटत नाही आहे, तर तुम्हाला angels सांगतायत तुमचे डोळे बंद करा, परमेश्वराशी कनेक्ट व्हा आणि तुमच्या इंट्युशनशी कनेक्ट व्हा, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच दिलं जाईल असं तुम्हाला मेसेज आहे. आणि खूप छान मेसेज आहे, तुम्हाला हे सांगितलं जाते तुमचं बी केअरफुल असा मेसेज खूप येतोय. त्यामुळं तुमचं जे काम आहे, तुमचं जे करिअर आहे, तुमची जी नोकरी आहे किंवा तुम्ही जे काही काम करत असाल तर त्याच्यात थोडंसं काळजीपूर्वक, किंवा जर हाऊसवाईफ असाल तरीसुद्धा इथं दोन्हीही एनर्जी आहे, तर थोडंसं तुम्ही काळजीपूर्वक जे काही करताय ते तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आणि खूप खूप पॉझिटिव्ह एनर्जी मला इथं पिक होते आणि खूप शांत, खूप शांत एनर्जी पिक होते. खूप शांत आहात तुम्ही आणि तुमच्या शांततेचाही आजूबाजूची जी एनर्जीस आहेत तुमच्या शांत आणि संयमी स्वभावाचा फायदा घेत आहे, तर थोडंसं तुम्हाला तेच हे करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आणि जी पेनफुल एनर्जी आहे, जी तुमची कार्मिक सायकल आहे ती इथं डेथ होते, ते डेथचं कार्डही मला इथं दिसते. आणि व्हील ऑफ फॉर्च्यून पण आहे. एका नव्या अध्यायाची सुरुवात, मी तुम्हाला तेच सांगितलं, एका नव्या अध्यायाची सुरुवात होते. आणि जो काही रस्ता, जो काही मार्ग, तुमच्या मार्गामध्ये जे अडथळे येत होते ते सगळे अडथळे दूर होत आहेत आणि तुम्हाला तुम्हाला नवा मार्ग दाखवला जातोय आणि अगदी dattguru तो मार्ग, shriganesh तो मार्ग तुम्हाला दाखवत आहेत. एका नवीन अध्यायाची सुरुवात होते. जर तुम्ही झूम करून बघितला हा व्हिडिओ, जर तुम्ही नक्कीच झूम करून बघितला तर श्री गणेशांचं इथं हे तयार झालेलं आहे. नक्कीच तुम्ही झूम करून बघायचं आहे आणि मला सांगायचं आहे कोणाला कोणाला इथं ते दिसलं. आणि हे श्री गणेशांचं इथं हे तयार झालेलं आहे, असं ते बसलेले खूप छान असं इमेज तयार झालेली आहे. आणि thank you so much Bappa, thank you so much. एंजल्सचा तर आशीर्वाद आहेच, पण बाप्पांचाही आशीर्वाद आहे आणि तुमच्या फॅमिलीवर, तुमच्या नात्यांवर, तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत. ते तुम्हाला सांगतायत की कोणतीही विघ्न तुमच्या ह्याच्यामध्ये ते येऊ देणार नाही आहेत, ते तुम्हाला प्रोटेक्ट करतायत. आणि बाप्पांचा मेसेज हाही आहे, तुम्ही जी त्यांची सेवा केलेली आहे, तुम्ही जी त्यांचं जे हे कार्य जे केलेलं आहे ह्याच्यामध्ये गणपती बाप्पांच्या आगमनामध्ये जे काही केलेलं आहे ते खूप छान असं झालेलं आहे. खूप छान आणि खूप ते ब्लेसिंग्स तुम्हाला देऊन गेलेले आहेत, आशीर्वाद देऊन गेलेले आहेत आणि खूप छान इथं रीडिंग झालेले आहे. Thank you so much Bappa, thank you so much. तुम्हाला एकरूप करतायत स्वतःशी, स्वतःबरोबर एकरूप करतायत. तुम्हाला हाही मेसेज दिला जातोय. तुमची एनर्जी जर विस्कटत असेल किंवा तुम्ही असे एकरूप होत नसाल, स्वतःशी कनेक्ट होत नसाल, तर तुम्हाला ध्यान करण्यासाठी सांगितलं जाते, मेडिटेशन करण्यासाठी सांगितलं जाते. आणि तुमच्या नात्यांमधला तुमच्या जर मी इथं हेच म्हणेन की आई आणि मुलांमध्ये असं काही तर मतभेद इथं मला जाणवत आहेत, तर ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की कोणाला एनर्जी पिक होते, तर ते मतभेद जे होते तर ते मतभेद दूर करतायत. shriganesh मतभेद दूर करतायत आणि तुमच्या प्रेमाचं प्रेम त्यातलं वाढवतायत आणि तुमच्यातला जो दुरावा आहे, आई आणि मुलातला जो दुरावा आहे ते तर दूर करतायत. कारण आई कधीही आपल्या मुलावर जास्त काळ रागवू शकत नाही आणि मूलही रागवू शकत नाही. तसंच तुमच्या आईवर तुमचं खूप प्रेम आहे आणि तुमच्या आईचंही तुमच्यावर खूप प्रेम आहे. जे कोणी रीडिंग ऐकते तुमच्यात असं हे असेल, तुमचीच एनर्जी आहे, तर तुम्ही असं विचारत असाल तर नक्कीच तुमच्यातला हा दुरावा दूर होतोय आणि तुमचं जे नातं आहे, आपले आई वडील म्हणजेच आपली ताकद आहे, आपली शक्ती आहे असं बाप्पा तुम्हाला सांगतायत आणि तुमची तीच ताकद तुमची पुन्हा एकदा हे होते, तुम्हाला दिली जाते. Thank you so much. Thank you so much. Angels तुम्हाला सांगतायत जी परिस्थिती आता समोर आहे त्या परिस्थितीपासून न पळता तुम्ही ती परिस्थिती स्वीकारण्यासाठी तुम्हाला सांगतायत. जे समोर तुमच्या आहे, जे काही काही अडचणी असतील किंवा जी कशीही परिस्थिती तुमच्यासमोर आहे ती परिस्थिती तुम्हाला स्वीकारण्यासाठी सांगितलं जाते, कारण ती परिस्थिती ते जोपर्यंत तुम्ही ती परिस्थिती स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यातून मार्ग मिळणार नाही. आणि अशी कीही मला इथं दिसते, कारण एक चावी shriganesh तुम्हाला देत आहेत, angels तुम्हाला देत आहेत. त्या ह्याच्यातून, त्या मार्गातून बाहेर पडण्यासाठी एक की तुम्हाला दिली जाते, एक चावी तुम्हाला दिली जाते जी तुमच्या यशाची आहे आणि ते यश लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचते. जर सेलिब्रेशन मी तुम्हाला सांगितलेच, प्रमोशनची एनर्जी आहे आणि तुमचं खूप मोठं सेलिब्रेशन तुमच्याकडं येते, अट्रॅक्ट करताय तुम्ही, ते सेलिब्रेशन अट्रॅक्ट करताय आणि खूप उत्साही आहात, खूप आनंदी आहात, स्वीकारताय जे काय आहे ते स्वीकारताय. ते स्वीकारण्यासाठीच तुम्हाला बाप्पाही सांगतायत आणि श्री angels ही तुम्हाला सांगतायत. angels तुम्हाला अन्नदान करण्यासाठीही तर हा मेसेज आहे. सर्व पितृपंधरवडा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्या पूर्वजांशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. तुमचे पूर्वज तुम्हाला ब्लेस्ड करतायत, तेही तुम्हाला सांगतायत की ते तुमच्याबरोबर आहे, तुम्ही फक्त त्यांच्याशी कनेक्ट होण्याची गरज आहे. जे जे काही तुमच्यावर प्रॉब्लेम्स आहेत, जे काही तुम्हाला अडकल्यासारखं वाटत आहे, कुठल्या तरी प्रॉब्लेम्समध्ये, सिच्युएशनमध्ये तुम्ही अडकलाय, बाहेर निघत नाही आहे असं तुम्हाला वाटतंय, तर तुम्ही पूर्वजांशी तुमच्या कनेक्ट होण्यासाठी हा मेसेज दिला जातोय आणि थोडंसं तुमच्या पूर्वजांशी तुम्ही कनेक्ट व्हायचं असा मेसेज तुम्हाला सांगितला जातोय. Thank you so much angels, thank you so much Bappa, thank you. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि angels तुम्हाला सांगतायत एक खूप दृढ निश्चय तुम्ही केलेला आहे एखाद्या गोष्टीचा, जो काय आहे, जो निर्णय तुम्ही घेतलेला आहे तो खूप असा स्ट्रॉंगली जो निर्णय आहे तो खूप म्हणजे हे स्ट्रॉंगली तुम्ही तो निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय पूर्ण होणार आहे. तुम्ही जो घेतलेला डिसिजन आहे तो योग्य आहे असं तुम्हाला पुन्हा एकदा मेसेज दिला जातोय. आणि जे गौरी आगमन झालेलं आहे त्यासाठीही मेसेज आहे. कोणतरी खूप छान असं श्री गौराईंचं डेकोरेशन केलेलं होतं, घरात सजावट केलेली होती, त्यांचा नैवेद्य आणि त्यांचं जे खूप छान असं हे केलेलं होतं ते त्यांना खूप आवडलेलं आहे. श्री गौराईंचाही तुमच्यासाठी मेसेज आहे, त्यांना ते खूप आवडले आणि तुम्ही जे प्रेमानं केले ते प्रेमानं जे केलेलं आहे ते त्यांनी स्वीकारलेलं आहे असा त्यांचा मेसेज आहे. आणि खूप छान, खूपच अशी पॉझिटिव्ह एनर्जी आणि बाप्पांची एनर्जी, मला खूप आवडलं हे reading. Thank you so much. तर नक्कीच मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की ही रीडिंग तुम्हाला कशी वाटली. मी तुम्हाला हे थोडीशीच हे केलेलं आहे कॅन्डल वॅक्सची, कारण मला ही अशी एनर्जी खूप हे करत होतं की मी रीडिंग करायची आहे. तर नक्कीच मी बघते थोडं कार्ड्सने आपण बघूया की कोणती एनर्जी आहे, angels तुम्हाला कोणता अर्जंट मेसेज देत आहेत. Okay, thank you, thank you so much.
Thank you so much. आपण बघूया कार्ड्सने की angels तुम्हाला कोणता मेसेज देत आहेत. angels म्हणजे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स कोणता अर्जंट मेसेज देत आहेत. माझे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सना कोणता अर्जंट मेसेज देत आहेत. Thank you so much. Divine healing, तुम्हाला हिलिंग दिली जाते. तुम्ही कुठंतरी स्टक झालेला आहे, थांबलाय, मी तर तुम्हाला तेच सांगितलं. अलर्ट तुम्हाला राहायचंच आहे, केअरफुली राहायचं आहे, काळजी घ्यायची आहे. हिलिंग तुम्हाला दिली जाते. तुम्ही काहीतरी अशा एनर्जीचा प्रभाव तुमच्यावर आहे आजूबाजूच्या, ज्यामुळे तुम्हाला कुठंतरी थांबल्यासारखं वाटते, स्टक वाटते आहे आणि तुम्हाला रिचार्ज, जर हिलिंग प्रोसेस तुमची सुरू आहे आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यातले म्हणजे थोडंसं तुम्हाला असं थांबल्यासारखं वाटतंय, कुठं तुम्ही पुढं जात नाही आहे, कुठलीच एनर्जी आयुष्यात असं काय उत्साह नाही असं तुम्हाला वाटतंय, तर ती हिलिंग प्रोसेस तुमच्या चालू होते आणि आता तुम्ही जर तुमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाऊल टाकताय. मी तुम्हाला तेच सांगितलं कॅन्डल वॅक्समध्ये की नवीन अध्यायाची सुरुवात होते. जर तुमची हिलिंग प्रोसेस सुरू आहे आणि तुम्हाला डिवाइन हिलिंग आहे, डिवाइन सोल आहात तुम्ही. खूप पॉवरफुल मेसेज आहेत. कर्मा रिलीजिंग, म्हणजे तुम्हाला ते सांगितलं की तुमचा एक कर्मा रिलीज होतो. एक पास्टची जी एनर्जी होती, खूप डार्क सायकल होती, डार्क एनर्जी होती, पेनफुल सायकल होती, त्या सायकलमधनं बाहेर पडताय आणि एका नवीन अध्यायाची सुरुवात होते. मी जे कॅन्डल वॅक्समध्ये जे मेसेजेस कनेक्ट झाले तेच सांगते की तुमच्या नवीन अध्यायाची सुरुवात होते आणि एका ड्रामामधून जे पास्टची एनर्जी होती, जो ड्रामा होता, जे नाटक होतं, जे सगळं काटेरी सगळं हे होतं, त्या सगळ्यातून तुम्हाला बाहेर काढतायत angels आणि बाप्पा. आणि त्यांचा मेसेज तुमच्यासाठी आहे की तुम्ही खूप असे ब्लेस्ड सोल आहात आणि ते तुम्हाला प्रोटेक्ट करतायत. महत्त्वाचं म्हणजे ते तुम्हाला खूप प्रोटेक्ट करतायत, तुम्हाला एक मार्गदर्शन करतायत आणि ह्या कर्मामधूनच तुम्ही बाहेर पडला. डिवाइन हिलिंग होतं आणि त्यामुळे त्या प्रोसेस सगळ्या सुरू होत्या. Thank you so much Mahadev, thank you, thank you so much. आणि कालच्या रिडिंगमध्येही महादेव त्यांचं कार्ड होतं लॉर्ड शिवा, आणि आजच्या रिडिंगमध्ये आहे. खूप छान एनर्जी आहे आणि शिवशंभूंचा आशीर्वाद आहे, बाप्पांचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच एवढी छान आणि एवढी अशी पॉझिटिव्ह रिडिंग होते. तुम्ही शिवशंभूंशी कनेक्ट होताय, तुम्ही फुल प्रोटेक्टेड आहात. तुमच्या नवीन अध्यायाची सुरुवात होते. सगळेच मेसेज तुमच्याशी रेझोनेट होतील असं नाही, जे जे मेसेज तुमच्यासाठी आहेत ते तुम्ही घ्या असंही तुम्हाला सांगितलं जातं इथं. त्यामुळे असे जबरदस्ती कुठलेही मेसेज तुम्ही घ्यायचे नाही आहेत. जे मेसेजेस तुमच्याशी रेझोनेट होतात तेवढेच मेसेज, कारण आणि जे तुम्हाला होणार नाही ते दुसरं कोणतरी घेईल. असं जी चंद्राची एनर्जी आहे, महादेवांचा आशीर्वाद आहे आणि ह्या डमरूच्या नादावर, तालावर तुमच्या ह्या नवीन आयुष्याची नवीन अध्यायाची सुरुवात होते. खूप अशी छान सुरुवात होते.
आणि ते तुम्हाला सांगतायत ह्या ह्याच्यामध्ये खूप असं आनंदाने तुम्ही भरा, पुढं जा, आम्ही आहेत. जे म्युझिक तुमच्या आजूबाजूला आहे ते आम्ही देतोय, ते संगीत आम्ही देतोय. तुम्हाला फक्त नृत्य करायचं आहे, तुम्हाला फक्त तुमचं कर्म करायचं आहे आणि आमचा तुमच्यावर खूप विश्वास आहे, असा महादेवांचा तुमच्यासाठी मेसेज आहे आणि त्यांचा खूप विश्वास आहे तुमच्यावर. ते तुम्हाला ब्लेस्ड केले, तुमची भक्ती, तुमचं समर्पण, तुमचा त्याग ह्या सगळ्याचे साक्षीदार महादेव आहेत आणि ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत. कारण त्यांच्या शक्तीमुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं आणि त्यांच्याच ब्लेसिंग्समुळं आज जी तुम्ही तुमच्या आयुष्यात इतक्या सायकल्स, या कर्माज रिलीजिंग ह्याच्यामध्ये पेनफुल सायकलमध्ये इतका त्रास तुम्हाला झाला आहे, पण तरीही तुम्ही ठामपणे उभे राहिलेले आहात. तुम्ही एक तुमची शक्ती जशी आहे तशी तुम्ही पॉवरफुलरित्या उभे राहिलात, कारण महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि म्हणूनच एवढं तुम्ही खूप स्ट्रॉंगली असं thank you so much Mahadev. ह्या सगळ्या सायकल्सबरोबर तुम्ही आणि ह्या सगळ्या परिस्थितीबरोबर तुम्ही फाईट करू शकला, कारण त्यांची शक्ती, त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचे ब्लेसिंग्स तुमच्याबरोबर होते म्हणून. Thank you so much Mother Mary, love and peace. Let go of the need to be right. Let go करा. जे काही झालेलं आहे, जे काही होते, जे काही एनर्जीज तुमच्या हे होत्या त्यातला let go करा, सोडून द्या. आणि तुमचं जे मदर हिलिंग आहे, तुमचं जे तुमच्या आईशी थोडंसं कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, जे तुमच्या आईचे प्रेम आहे त्यांची सेवा करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, त्यांच्यावरचं प्रेम आहे ते तुम्हाला त्यांच्या त्या प्रेमाशी तुम्हाला कनेक्ट होण्यासाठी सांगितलं जाते. जे हृदयात त्यांच्याबद्दल तुमचं प्रेम आहे ते कनेक्ट करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. मी ह्यामध्ये हीच एनर्जी सांगितली. आई मुलाचे कुठंतरी मतभेद आहेत किंवा इथं दुरावा निर्माण झालेला आहे, तर इथं तुम्हाला महादेव तेच सांगतायत की आई आणि मुलं ह्यामधलं प्रेम कधीही असं दुरावलेलं नसतं, तर ते कनेक्शन असतं, त्या प्रेमाला कुठलीही उपमा नाही आहे. तर ते प्रेम तुमच्या आईशी ते प्रेम कनेक्ट करण्यासाठी तुम्हाला इथं हा मेसेज दिला जाते. खूप पॉवरफुल, खूप स्ट्रॉंग आणि खूप असा पॉझिटिव्ह मेसेज तुम्हाला दिला जातोय. आणि angels तुम्हाला हेच सांगतायत की तुम्ही खूप ब्लेस्ड आहात. तुमच्या मनात कोणताही असं हे नाही आहे, गैरसमज नाही आहे किंवा नाही, तर तुमच्या नात्यांबद्दल थोडंसं तुम्ही जागरूक असणं गरजेचं आहे असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. थोडंसं वेळ द्या, आपल्या आईवडिलांना वेळ द्या, तोच महत्त्वाचा वेळ आहे आपल्या आयुष्यात. आपले कर्माज, आपला पैसा, आपलं कष्ट हे सगळं आपण आयुष्यभर करायचं आहे, पण एकदा हे संपलं आयुष्यातलं तर ते पुन्हा मिळत नाही. त्यामुळं आपल्या आईवडिलांवर प्रेम करा, त्यांच्याबरोबर कनेक्ट व्हा, त्यांच्याबरोबर तुमचं प्रेम जे आहे ते हृदयात दाबून ठेवण्यापेक्षा त्यांच्याबरोबर शेअर करा, त्यांना सांगा मी आहे, तर तुमचं त्यांच्यावर किती प्रेम आहे, ते तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहे, ते तुम्हाला शेअर करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. Thank you so much. Growth.
जी रियालिटी आहे तुम्हाला इथं तेच सांगितलं जाते, महादेव ते सांगतायत तुम्हाला जी रियालिटी आहे त्याचा दृष्टांत तुम्हाला दिला जाईल, जे खरं आहे त्याचा दृष्टांत तुम्हाला दिला जाईल, ते तुम्हाला दाखवलं जाईल, सांगितलं जाईल रियालिटी काय आहे, खरं काय आहे. तुम्ही ज्या भावनेच्या किंवा आहारी जात आहे किंवा प्रॅक्टिकली आणि इमोशनली इनबॅलन्स होत आहे तर ते व्हायचं नाही आहे. तुम्हाला जी रियालिटी आहे, जे खरं आहे, जो सत्याचा प्रकाश आहे तो तुम्हाला दाखवला जाईल, तो दृष्टांत तुम्हाला दिला जाईल. आणि स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला जी रियालिटी आहे, परमेश्वर काय आहे, ही शक्ती काय आहे, पॉझिटिव्ह एनर्जी काय आहे, प्रेम काय आहे, समर्पण काय आहे, हे सगळ्याचा दृष्टांत तुम्हाला दिला जाईल असा तुम्हाला इथं मेसेज आहे. खूप स्ट्रॉंग असा मेसेज इथं कनेक्ट झाला आहे. श्रीकृष्णांची एनर्जी आहे, म्हणजे जगन्नाथपुरीचे मी खूप अट्रॅक्ट करते ही एनर्जी. आणि असेच जगन्नाथपुरीचे श्रीकृष्णांचा आशीर्वाद, श्री महाराजांचा आणि जगन्नाथपुरी श्रीकृष्णांचा खूप मोठे ब्लेसिंग्स तुमच्यावर आहेत, महादेवांचे ब्लेसिंग्स आहेत, बाप्पांचे ब्लेसिंग्स आहेत आणि खूप मोठी एनर्जी आहे इथं, कारण तुम्ही खूप मोठे भक्त आहात श्रीकृष्णांचे, महादेवांचे, शंभूंचे खूप मोठे भक्त आहात तुम्ही आणि त्यांची ही पूर्ण फॅमिली तुम्हाला ब्लेस्ड करते, कारण तुमच्यासारखी शक्ती, तुमच्यासारखी ऊर्जा, पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता असं खूप पॉवरफुल असं भरभरून तुमच्यात आहे आणि ते तुम्हाला ब्लेस्ड करताय, कारण तुम्हाला तुमच्यातली ही जी ऊर्जा आहे हीच तुम्हाला बाहेर काढण्यासाठी ते तुम्हाला ब्लेस्ड करतायत. ह्याच्यामध्ये, ह्या ऊर्जेमध्ये आणि जो हा खरं काय आहे, रियालिटी काय आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला मंत्रमुग्ध होण्यासाठी सांगितलं जाते. कारण रियालिटी म्हणजे रियालिटी काय आहे, तर रियालिटीच फक्त प्रेम आहे. रिअल काय आहे, रियालिटी प्रेम आहे, समर्पण आहे, त्याग आहे, सर्वांशी प्रेमानं वागणं ही रियालिटी आहे. रियालिटी स्वीकार करण्यासाठी तुम्हाला सांगतायत आणि म्हणूनच तुम्हाला ते दृष्टांत देत आहेत. आणि नक्कीच ही रीडिंग ज्यांच्याशी रेझोनेट होते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवल्या जातील आणि त्या तुम्हाला रिअलाईज होतील, त्या तुम्हाला दिसतील, त्या तुम्हाला प्रत्यक्षात घडतानाही तुम्हाला ते अनुभवाल तुम्ही, असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातो आहे. आणि thank you so much. खूप छान आणि खूप पॉझिटिव्ह रीडिंग झाली, अनपेक्षित अशी खूप छान रीडिंग झाली आणि तुमचीच एनर्जी असते त्यामुळे एवढी मोठी रीडिंग होते आणि एवढी मोठी एनर्जी पिक होते. Thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Thank you so much. Bye bye.